भंडारा कार्यक्रमासाठी गेलेल्या आमदार राम पाटील रातोळीकर यांना मराठा तरुणांच्या रोषाला सामोरे जावं लागले. दत्तजयंतीनिमित्त भंडारा कार्यक्रम सुरू असताना नांदेड शहरालगत कामठा खुर्द येथील भंडारा कार्यक्रमाला आमदार राम पाटील रातोळीकर यांनी उपस्थिती दर्शवली. यातच मराठा कार्यकर्त्यांनी आमदार राम पाटील रातोळीकर यांना भंडारा कार्यक्रमातून हाकलून लावले. तसेच काही युवक आक्रमक होऊन आमदार रातोळीकर यांच्या गाडीवर पिण्याच्या पाण्याची कॅन फेकण्याचा प्रयत्न केला. मराठा आरक्षणासाठी मराठा तरुणांनी आता आक्रमक भूमिका घेतली आहे. गाव पुढाऱ्यांना गावबंदी असताना देखील आमदार राम पाटील रातोळीकर सार्वजनिक कार्यक्रमात हजर झाल्याने मराठा युवकांमध्ये रोष पसरला. त्यामुळे आमदार रातोळीकर यांना मराठा युवकांनी भंडारा कार्यक्रमातून हाकलून लावले.
शांततेत घ्या.